जय भीम फ्रेंड्स, मी आहे सुरेखा. सुरेखास ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी जात आहे आज लग्नाला माझ्या आईच्या आजोळी. आणि चला तर माझ्यासोबत आणि माझा आजचा ब्लॉग चांगला होणार आहे, नक्की बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे ब्लॉग बघत राहा. हो, झालं की नाही? हं? चला, झालं की नाही?
काहीच म्हणणार नाही, बस आता काय म्हणणार नाही.
तिथे आम्ही जाऊन येतो म्हणा लग्नाला. जेवाय जातो की तू? चला मग आपण जाऊ. टिटिया बाय. आम्ही भाऊजाई किती भांडाले आल्या आल्या लवकर आल्या नाही म्हणून या आता, या आता. गेल्या पळून गेली माझी भाऊजाई. ये एक बसल्या वारा घालत, मस्त गरमी व्हायली म्हणा. एक उठली आता तर मावशी आई हाय. जय भीम करा नाही बाया वा. ए आई जय, हा जय भीम. मंडप आलेला आहे तर हे बघा बसता. एक कोण होय व? हा थांबा की वहिनी. जमा व्हायला आता वराड.
संपूर्ण बौद्ध उपासक उपासिका, गावातील प्रतिष्ठित नागरिक बांधव, गावातील बौद्ध उपासक उपासिका, सर्व गावावरून आलेले बौद्ध उपासक उपासिका, आजचा हा विधीच्या कार्यक्रमासाठी आपणास या ठिकाणी पाचारण केलेला आहे. या ठिकाणी
अशी आपणास आग्रहाची आणि नम्रतेची विनंती आहे. सर्व बाहेरगावी पाहुणे मंडळी, गावकरी मंडळी, सर्वांना नम्रतेची विनंती आहे. लागलीच अवघ्या काही क्षणामध्ये हा विवाह विधी आपल्या सर्वांच्या समक्ष या ठिकाणी संपन्न होईल, तेव्हा आजूबाजूला न थांबता लवकरात लवकर या पेंडालमध्ये स्थानापन्न व्हावं अशी आपणा त्या नियोजित धर्मसंस्कार मुलगी आणि जावई आयुष्यमान सोनी विशाल शेळके यांच्याकरिता वस्त्र भेट आहे, त्या भेटीचा स्वीकार करावा.
आजूबाजूला थांबलेल्या सर्व पाहुण्यांना विनंती आहे, सर्वांनी मंडपात यावं.
विनंती आहे, लवकरात लवकर मंडपापर्यंत ठिकाणी येण्याची कृपा करावी. आजूबाजूला न थांबता जागा भरपूर जागा दिसत आहे, त्या जागेमध्ये बसून आसन ग्रहण करावं. घ्यावं.
हॅलो.
खानदान शेळक्याची सगळेजण म्हणायत मोठ्या नंबर म्हणायत.
सर्व उपस्थित पाहुणे मंडळी त्या ठिकाणी शेळके आणि शेळके आणि ढगारे परिवाराच्या वतीनं हृदय सुमनानं शब्द सुमनानं स्वागत आहे. लागलीच या ठिकाणी विधीला सुरुवात होत आहे, तेव्हा पुनश्च विनंती करतो, आजूबाजूला थांबलेल्या सर्व पाहुणे मंडळी गावकरी मंडळींनी लवकरात लवकर ह्या पेंडालमध्ये स्थानापन्न व्हावं अशी आपणास नम्रतेची विनंती आहे. या ठिकाणी आम्ही विधीला सुरुवात करीत आहोत.
ज्यांचे ज्यांचे नाव पूजेसाठी जाहीर करण्यात येतील त्यांनी लवकरात लवकर पूजा करून घ्यावी.
विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष बोधिसत्व परमपूज्य यांच्या विचारांना प्रथमतः या ठिकाणी त्रिवार वंदन. भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष बौद्धाचार्याचे जनक सूर्यपुत्र बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. भारतीय बौद्ध महासभेच्या संरक्षिका करुणासागर मीराताई यशवंतजी आंबेडकर यांच्या अश्वगतीने चालू असलेल्या धम्म कार्यास या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतो. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार तथा वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर या ठिकाणी त्रिवार अभिवादन. भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या धम्मकार्यास सविनय जय. भारतीय बौद्ध महासभेचे ट्रस्टी चेअरमन हरीश रावलिया यांच्या पण चालू असलेल्या धम्मकार्यास या ठिकाणी सविनय अभिवादन करतो आणि हा विधी या ठिकाणी सुरुवात करतो. सर्वप्रथम कुठलाही विधी चालू करण्याकरिता त्या घरमालकाची अनुमती हवी असते. अनुमतीच्या माध्यमातून ज्या ज्या मान्यवरांना मी या ठिकाणी पाचारण करेल त्यांनी या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे आणि महामानवांच्या प्रतिमाचं पूजन करायचं आहे अशी आपणास नम्रतेची विनंती आहे. ज्या ज्या मान्यवरांच्या नावाचा उद्घोष या ठिकाणी केला जाईल त्यांनी विलंब न लावता लवकरात लवकर उपस्थित व्हावं आणि महामानवांच्या प्रतिमाचं पूजन करावं.
प्रथमतः आजच्या नवोदित वराच्या आजी आयुष्यमान्य गौराबाई नारायण ढगारे यांना विनंती आहे त्यांनी आपल्या आदर्शाची लवकरात लवकर पूजा करावी. व तसेच रमाबाई पांडुरंग ढगारे यांना सुद्धा विनंती आहे त्यांनी आपल्या आदर्शाची पूजा करण्यासाठी यावं. विमलबाई नागोराव ढगारे यांना सुद्धा विनंती आहे त्यांनी आदर्शाची पूजा करण्यासाठी लवकरात लवकर स्टेजवर यावं. व तसेच पुनरथाबाई गणपतराव ढगारे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
काय म्हणायली रावची बायको.
आजी तसेच आयुष्यमती शशिकलाबाई किशनरावजी शेळके, तसेच रत्नमालाबाई भगवानरावजी शेळके, तसेच वेदिकाबाई उत्तमरावजी शेळके, तसेच कमलबाई नागरावजी शेळके, तसेच उज्ज्वलाबाई साहेबरावजी शेळके, तसेच कांताबाई शामरावजी क्षीरसागर या मान्यवरांना मी सन्मानपूर्वक पाचारण करतो. आपण या ठिकाणी उपस्थित व्हावं, महामानवाच्या प्रतिमाचं पूजन करावं आणि विधी संपन्न करण्याची अनुमती द्यावी. लवकर उपस्थित व्हावं आणि महामानवाच्या प्रतिमाचं पूजन करावं.
त्यानंतर वधूवराच्या माता पित्यांना सज्ज राहावं.
किशनरावजी शेळके, रत्नमालाबाई भगवानरावजी शेळके, वनिताबाई उत्तमरावजी, नंदाबाई रवींद्र शेळके, वराचे माता पिता आयुष्यमाननी कौशल्याबाई भगवानरावजी ठगारे यांना विनंती आहे.
हे होय, नवरी नवरदेवाची आई बाबा.
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
बस आता. हे पाय आता दाजी नाही काय? हे पाय दाजी आहे, बस. ते पाय दाजी आहे, आता लोक मारतात बघ.
देतो. आजची वधू आहे आयुष्यमाननी कावेरी उर्फ कोमल, कोमल उपासिका सुनंदाबाई रवींद्र शेळके, राहणार कोलारी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड यांची द्वितीय कन्या गंगाबाई कालबाजी शेळके यांची नात. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्यांच्या समेत त्यांचे वर आहेत आयुष्यमान विशाल, उपासिका कौशल्याबाई भगवान ढगारे, राहणार धानुराट्या, तालुका भोकर, जिल्हा नांदेड यांचे ज्येष्ठ चिरंजीव उपासिका गौराबाई नारायण ढगारे यांचे नातू. ह्या दोन वधू नवविवाहितांचा या ठिकाणी धम्मसंस्कार विधी विवाह सोहळा संपन्न होत असताना आपण आपला अमूल्य वेळ देऊन या शुभप्रसंगी उपस्थित झाला तेव्हा सर्व उपस्थितांचं दोन्ही परिवाराच्या वतीने हृदय सुमनाने, शब्द सुमनाने या ठिकाणी पुनश्च स्वागत करतो. या ठिकाणी विधीला सुरुवात होत आहे. ब्रह्म संघं नमामि. जय भीम, जय भीम. त्यानंतर भावना नवी नवजीवना म्हणून महाकारुणिक तथागताला त्रिवार ही वंदना, त्रिवार ही वंदना, त्रिवार ही वंदना.